करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात नवरात्रोत्सवाची धामधूम सुरू झाली असून तयारी आता अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. भाविकांना देवीचे दर्शन सुरळीत, कमी वेळेत आणि सोयीस्कर व्हावे यासाठी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडून विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. दर्शन रांगेसाठी मंडप उभारण्यात आला असून ऊन व पावसाचा त्रास भाविकांना होणार नाही अशी काळजी घेतली गेली आहे. नवरात्रोत्सव काळात रोज सरासरी 3 ते 4 लाख भाविक देवीच्या दर्शनासाठी येतात. या काळात देवीचा पालखी सोहळा, नगर प्रदक्षिणा तसेच ललित पंचमीच्या दिवशी होणारी टेंबलाबाई देवीची भेट हे सोहळे विशेष आकर्षण ठरणार आहेत. त्याचबरोबर मंदिरात धार्मिक पूजाविधी, भजन, कीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले आहे. दरम्यान वाढत्या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि सुरक्षेच्या दृष्टीने यावर्षी पोलिसांकडून AI तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे. यासाठी 2 खासगी कंपन्यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांच्या यंत्रणेमार्फत मंदिर परिसरातील गर्दीवर सतत नजर ठेवली जाणार आहे. वाहतूक व्यवस्थापनासाठी देखील या तंत्रज्ञानाचा उपयोग होणार असून शहरातील रस्त्यावर गर्दी, कोंडी आणि पर्यायी मार्गांची माहिती थेट वाहतूक पोलिसांना मिळणार आहे. यामुळे भाविकांचा प्रवास सुकर होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. यामुळे यंदाचा नवरात्रोत्सव भक्तीसोबतच आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने अधिक सुरक्षिततेने पार पडणार आहे. देवीच्या नित्य आणि विशेष पूजाविधींमध्ये परिधान होणारे दागिने परंपरेनुसार स्वच्छ करून त्यांना नवी झळाळी देण्यात आली आहे. नवरात्रोत्सव काळात भाविकांनी मंदिर व्यवस्थापनाला सहकार्य करण्याचे आवाहन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
शारदीय नवरात्रोत्सवाला 22 सप्टेंबरपासून सुरुवात होत आहे. यंदाचा नवरात्रोत्सव हा 11 दिवसासाठी विविध कार्यक्रमांनी साजरा केला जाणार आहे. मंदिराची रंगरंगोटी पूर्ण झालेली आहे. मंदिराची स्वच्छता देखील अंतिम टप्प्यामध्ये आहे. कालपासून देवीला जे नवरात्रोत्सवामध्ये जे दागिने, नित्यालंकार आणि जडावाचे जे पुराण दागिने घातले जातात त्याची स्वच्छता आज पूर्ण होत आहे. मंदिरामध्ये सध्या पावसाचा विचार करता मंदिराबाहेर आपण जादाचा दर्शन मंडपसुद्धा पत्र्याचा उभारला जाणार आहे, ज्याच्यामध्ये भाविकांना पिण्याच्या पाण्याची सोय असेल आणि बसण्यासाठी वृद्धांना आणि स्त्रियांना छोटे छोटे बेंचही आपण उभारणार आहोत. त्याचबरोबर गर्दीवर नियंत्रण देण्यासाठी आपण मंदिर आणि मंदिर परिसरामध्ये विविध ठिकाणी आपण कॅमेऱ्याचं नियंत्रण ठेवलेलं आहे, ज्याच्यामुळे आपल्याला गर्दी नियंत्रण ठेवता येईल. त्याचबरोबर गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आपण समितीच्या ड्रोनद्वाराही त्याचं निरीक्षण केलं जाणार आहे. तसेच भाविकांना योग्य मार्गदर्शन आणि सूचना देण्यासाठी आपण ज्या सेवाभावी संस्था असणार त्याचंही योगदान घेणार आहोत. त्याचबरोबर मंदिर आणि मंदिर परिसरामध्ये आपण भाविकांच्या सुरक्षेसाठी आणि तब्येतीची काळजी घेण्यासाठी आपण प्राथमिक उपचार केंद्राचंही नियोजन केलेलं आहे.
नक्कीच. आणि भाविकांना अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे सार्वजनिक शौचालय असेल तर याबद्दल काही वेगळं नियोजन केलेलं आहे का, किंवा रांग जास्त होते, गर्दी खूप होते, याबद्दल वेगळं काही नियोजन केलेलं आहे का?
दरवर्षी आपण गेली 2-4 वर्ष झालं आपण मंदिराच्या बाहेरच्या बाजूला पूर्व गेटला शेतकरी संघाची जी इमारत आहे ती इमारत आपण नवरात्र उत्सवासाठी आपण घेतली जाते. त्यामध्ये सुद्धा भाविकांना कूलर असेल, पाणी पिण्याच्या पाण्याची सोय असेल, प्रथमोपचार केंद्र असेल, अशा प्रकारे भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही यासाठी देवस्थान समिती आणि जिल्हा प्रशासन सज्ज आहे.
नक्कीच. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. थोडक्यात काय तर यंदाचा नवरात्र हा मोठ्या पद्धतीने होणार आहे आणि त्याबरोबर AI technology सुद्धा आणलेली आहे, त्यामुळे सुरक्षेची काळजी ही मंदिर व्यवस्थापनाने घेतलेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार. शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.